लहान मुलांना अंडे कसे खाऊ घालायचे हे आज आपण एका ट्रिकने बघणार आहोत, कारण लहान मुलांना अंडी खाऊ घालणं खूप महत्त्वाचं असतं, त्यांच्या शरीरासाठी खूप छान असतं ते. सगळ्यात पहिल्यांदा इथे आपल्याला दोन अंडी उकडून घ्यायची आहेत. जी आपल्याकडे आलं खिसण्याची खिसणी असते त्या खिसणीने आपल्याला ही जी दोन अंडी आहे ती खिसून घ्यायची आहे. जर तुमच्याकडे अशा प्रकारची छोटी खिसणी नसेल, दुसरी कोणतीही खिसणी तुमच्याकडे अवेलेबल असेल, तुम्ही त्या खिसणीने खिसून घेऊ शकता. कारण लहान मुलं अंडी खायला नाही म्हणतात, आतला जो डील असतो तो सुद्धा मुलांना आवडत नाही. सो तो कसा त्यांना खाऊ घालायचा, कारण त्यामध्ये प्रोटीन खूप साऱ्या गोष्टी असतात जे की लहान मुलांच्या शरीरासाठी खूप छान असतं, ते खात नाहीत. सो त्यांच्यासाठी आज आपण इंटरेस्टिंग रेसिपी बनवणार आहोत. ही रेसिपी तुम्ही मुलांच्या टिफिनसाठी सुद्धा देऊ शकता. इथे आपल्याला एक चमचा बेसन घ्यायचं आहे, थोडीशी हळद घालायची, चवीप्रमाणे मीठ घाला, त्याच्यानंतर कोथिंबीर घालायची आहे फ्रेश आणि थोडंसं पाणी यामध्ये घालायचं आहे. चमच्याच्या मदतीने हे छान असं मिक्स करायचं आहे. तुम्हाला दिसत असेल बघा, हे आता आपलं मिक्स करून झालेलं आहे. त्याच्यानंतर परत आपण थोडंसं पाणी घालायचं आहे, जेणेकरून मीडियम अशी ही आपल्याला पेस्ट तयार होईल. इथे लक्षात ठेवा की जास्त पातळ करायची नाही आणि जास्त घट्टही करायची नाही, मीडियम अशी ही पेस्ट आपल्याला बनवून घ्यायची आहे. एका बाउलमध्ये एक बारीक चिरलेला कांदा घ्यायचा आहे, त्याच्यानंतर बारीक चिरलेली हिरवी मिरची घ्या. जर तुम्ही लहान मुलांसाठी बनवत असाल तर मिरचीचं प्रमाण कमी केलं तरीही चालेल. बारीक चिरलेली कोथिंबीर आणि चवीनुसार मीठ घालायचं आहे. हे सगळं घालून झाल्यानंतर छान असं मिक्स करा, जेणेकरून मीठ कांद्याला आणि कोथिंबीरीला लागलं जाईल. याच्यानंतर आपण जे अंडं खिसून घेतलेलं होतं ते यामध्ये घालायचं आहे. तुम्हाला दिसत असेल बघा, मी दोनच अंडी खिसलेली आहेत, पण एवढं त्याचं तयार झालेलं आहे जी की चार ते पाच मुलं आरामशीर खाऊ शकतील इतकीही जास्त तयार झालेली आहे हे मिक्सचर. सो ते सुद्धा मिक्स करायचं आहे. अंडं घालून झाल्यानंतर छान असं मिक्स करा, जेणेकरून जे मीठ घातलेलं आहे ते याला लागलं जाईल. हे चपातीचं पीठ घ्यायचं आहे. सकाळी आपण मुलांच्या डब्यासाठी चपातीचं पीठ तयार करतो, सो तेव्हाच तुम्ही ही रेसिपी बनवू शकता, जास्त वेळसुद्धा लागत नाही. जर तुम्हाला मैदा खावासा वाटत असेल तर तुम्ही मैदासुद्धा यामध्ये वापरलं तरीही चालेल, पण आज आपण मुलांच्या टिफिनसाठी बनवत आहोत, सो मी ते गव्हाचं पीठ वापरलेलं आहे. हे आपल्याला चपातीसारखं लाटून घ्यायचं आहे. इथे लक्षात ठेवा की जास्त पातळही करायचं नाही आणि जास्त जाडही नाही करायचं, मीडियम असं आपल्याला हे लाटून घ्यायचं आहे. ही अशा प्रकारे मोठी जेव्हा आपली चपाती लाटून होते त्याच्यानंतर जे आपण बेसन तयार केलेलं आहे, जो बेसनचं मिक्सचर आहे ते चमच्याच्या मदतीने चपातीच्या मध्यभागी आपल्याला चौकोनी शेपमध्ये ते स्प्रेड करायचं आहे. तुम्ही तुमच्या इच्छेनुसार कोणताही इथे शेप बनवू शकता. आज मी इथे चौकोनी बनवलेला आहे, तुम्ही सर्कल शेपमध्ये सुद्धा स्प्रेड करू शकता. व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि याच्यानंतर जे अंड्याचं मिक्सचर आपण तयार केलेलं आहे ते या चौकोनी शेपमध्ये आपल्याला पसरवून घ्यायचं आहे. हे जे अंड्याचं मिक्सचर आहे ते आपल्याला सगळ्या बाजूने स्प्रेड करून घ्यायचं आहे. जेवढं आपण बेसन स्प्रेड केलं आहे त्याच्यावरती ते स्प्रेड करायचं आहे, जास्त बाहेर येऊन देऊ नका. याच्यानंतर ही जी चपाती आहे ती चारही बाजूने आपल्याला फोल्ड करायची आहे. इथे आपल्याला हा चौकोनी शेप बनवून घ्यायचा आहे. जर तुम्हाला दुसरा कोणताही शेप आवडत असेल तुम्ही तो बनवला तरीही चालेल. फक्त इथे एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे की जो कोणता तुम्ही शेप बनवत असाल त्याच्या सगळ्या साईड्स अशा छान अशा चिटकवून घ्यायच्या आहेत आणि थोडंसं हाताने ते प्रेस करायचं आहे, जेणेकरून छान असा शेप तयार होतो. एका पॅनमध्ये अर्धा ते एक चमचा तुम्ही तेल घालून घ्या. तेल छान असं गरम झाल्यानंतर हे जे आपण अंड्याची पुरी बनवलेली आहे, तुम्ही काहीही म्हणू शकता याला, हे आपल्याला त्या पॅनमध्ये ठेवायचं आहे. तुम्ही याच्यावरती बटर किंवा तूप वापरलं तेलाच्या ऐवजी तरीही चालेल. दोन्ही बाजूने छान असं क्रिस्पी होईपर्यंत तुम्हाला हे फ्राय करून घ्यायचं आहे. तुम्हाला दिसत असेल खूप छान अशी रेसिपी आहे. चला तर मग भेटूयात पुढच्या रेसिपीमध्ये.